आज आपल्या फलटण तालुक्यामध्ये जिन मौजे जिंती आणि निंबोरे आणि निंबळक येथील रणवरे परिवार, रणनवरे परिवार जे या गावातील सर्व भावकीला भेटण्यासाठी या ठिकाणी आम्ही गेल्या सात आठ वर्षापासून स सरदार जिवाजी सुभानजी रणनवरे ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सर्व या महाराष्ट्रभर पसरलेले जे सरदार होते, ज्यांनी अगदी स्वराज्याच्या ह्याच्यामध्ये आमचा रणवरे परिवाराचा सहभाग या ठिकाणी मोठ्या संख्येने होता आणि त्याचा एक कुठंतरी एकोपा एक घेऊन आम्ही या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी या ट्रस्टच्या माध्यमातून काम करतोय. आत्तापर्यंत आपण आता पुन्हा त्याला एक मोठं स्वरूप देऊन प्रत्येक गावोगावच्या एक गाव भेट दौरा या ठिकाणी ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष असतील, आम्ही सर्व त्यामध्ये पदाधिकारी आहोत. आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रत्येक गाव भेट दौरा अख्ख्या महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी रणनवरे आणि रणवरे परिवार आहे त्या गावांना भेटीगाठी देऊन या ठिकाणी लोकांच्यात एक जागरूकता आण करण्याचं काम, एकजुटता आणण्याचं काम या ठिकाणी आम्ही या ठिकाणी करत आहे. आणि याच अनुषंगाने आज या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक गावातील प्रमुख मंडळी या ठिकाणी आज मौजे जिंती आणि मौजे निंबोरे येथे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी प्रथमतः फलटण तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने याचा उद्देश की ट्रस्ट करण्यामागं गेल्या एक सात आठ दहा वर्षापूर्वी या ठिकाणी ज्येष्ठ मंडळींनी एक हे एकत्रीकरणाचं नियोजन केलं आणि ते आता युवा वर्गाच्या खांद्यावर आम्ही सर्वजण आमच्या सर्व इतिहासाच्या ज्या जुनी रेकॉर्ड्स आहेत ते सगळे रेकॉर्ड्स काढण्याचं काम एक पुस्तिका म्हणजे त्या माध्यमातून आम्ही एकत्र करून आमची जी मौजे निमसाखर येथे सरदार जिवाजी सुभानजी रणनवरे या ठिकाणी एक समाधीस्थळ या ठिकाणी स्मृतीस्थळ या ठिकाणी आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्या तिथपासून येणाऱ्या काळात आता मोठ्या प्रमाणात याचं स्वरूप या ठिकाणी देणार आहोत. आणि याकरता आज या ठिकाणी आमचं पुन्हा एकदा फलटण येथील रेस्ट हाऊस या ठिकाणी मीटिंग संपन्न झाली आणि सर्व या ठिकाणी जे नियोजित कार्यक्रम आहेत पुढचे, मग त्यामध्ये शैक्षणिक असेल, सामाजिक कार्य असेल, या ट्रस्टच्या माध्यमातून महाराष्ट्रभर राबवण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की या या जो लढा आपला सुरू झालेला आहे यामध्ये आमच्या फलटण तालुक्यातील सर्व रणवरे परिवार, रणनवरे परिवार या ठिकाणी बहुसंख्येने आम्ही या ठिकाणी सामील होऊ एवढं या ठिकाणी सांगतो, थांबतो. धन्यवाद.
आज सरदार जिवांजी सुभानजी रणवरे रणनवरे आणि ननावरे ट्रस्ट जो स्थापन झालेला आहे त्या ट्रस्टच्या माध्यमातून गावभेट दौऱ्यामधून विखुरलेला रणवरे परिवार हा एकत्र जोडण्याचं काम सध्या सुरू आहे. आमच्यातील ज्येष्ठ मंडळींनी शिवजयंतीच्या दरम्यान माध्यमातून रथ योजना चालू केली आणि भविष्यामध्ये समाज आम्ही समजायचो की एक तीन गावं, चार गावं, पाच गावं रणनवरेंचे आहेत, परंतु जसं त्याच्यामध्ये नवीन नवीन मा माहिती संकलन व्हायला लागली की एक तीस गावापर्यंत रणनवरे समाज आपला अस्तित्वात आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आहे. भविष्यामध्ये हा सगळा समाज एकत्र करून निमसाखर जिथं आमचे एक शूर सरदार जीवांजी रणवरे यांची समाधी आहे, जे स्फूर्तीस्थळ आहे, तिथं आम्ही एक मोठ्या प्रमाणामध्ये सर्व रणवरे, ननवरे, रणनवरे या सर्व भावकीचा किंवा सर्वांचा एक आम्ही स्नेह मेळावा येत्या डिसेंबर जानेवारीमध्ये आयोजित केलेला आहे. त्याची पूर्वकल्पना देण्यासाठी आम्ही महाराष्ट्रभर जिथं जिथं रणवरे कंपनी आहे त्यांच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क साधणे, त्यांना या चळवळीमध्ये सहभागी करणे आणि कोणाच्या अडीअडचणी असतील तर राजकीय, सामाजिक ज्या ज्या परीने आम्हाला सोडवता येतील त्यासाठी या ट्रस्टची स्थापना झालेली आहे. ट्रस्टची स्थापना ही धर्मादाय आयुक्त यांच्याकडे झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आता त्याचे जे पदाधिकारी आणि त्याचे को जनरेशन्स, त्यांचे जे खालचे कार्यकर्ते, कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा आम्ही सवंगडी म्हणू आपल्या जुन्या भाषेमध्ये, हे सर्व गावोगावी आपण फिरतोय. येत्या काळामध्ये ही चळवळ महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर जेवढा रणवरे परिवार आहे त्यांना संकलित करून, संकलन करून त्यांचं एक आपण योग्य दिशेने वाटचाल कशी होईल असे आम्ही ज्येष्ठ मंडळीच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये ही संघटना किंवा ही चळवळ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होऊन सरदार र सुभानजी रणवरे हा ट्रस्ट एक सा सामाजिक कामामध्ये अग्रेसर ठरेल याची मला खात्री आहे. नमस्ते.
रण रणनवरे रणवरे परिवाराचा इतिहास पाहायला गेल्यास अगदी शिवाजीराजे आणि शहाजीराजे यांच्या अगोदरच्या काळापासून सुद्धा इतिहास सापडतो. याच्यामध्ये आदिलशाहीमध्ये आणि निजामशाहीमध्ये, अहमदनगरच्या निजामशाहीमध्ये वजी वजिरासारखी मोठी मोठी पदे ह्या रणनवरे परिवाराने भूषवलेली आहेत. शहाजीराजांना मदत करणाऱ्या सरदारांमध्ये मलोजी रणनवरे नावाचे जे एक सरदार होते, त्यांच्याबरोबर ते आपल्या मोठ्या सैन्यानिशी शहाजी महाराजांना त्यांच्या स्वराज्याच्या कामी मदत करत होते. आणि ज्यावेळेस आदिलशहाकडून शहाजी महाराजांना हुक्केरी आणि रायबाग परगणा जहागीर म्हणून भेटला, त्यावेळेस शहाजीराजांनी मलोजी रणवरे यांना तो परगणा कारभार करण्यासाठी दिला. म्हणजे ज्याप्रमाणे पुणे परगणा पुणे परगण्यावर त्यांचे विश्वासू सहकारी म्हणून दादोजी कोंडदेव यांची नेमणूक झाली होती, तशाच पद्धतीने मलोजी रणनवरे यांची नेमणूक शहाजीराजांनी हुक्केरी आणि रायबाग या परगण्यांवर केली. तशाच पद्धतीने आणखी थोडं जर पुढं गेलं तर शिवाजीराजांच्या सैन्यामध्ये बाजी रणनवरे नावाचे रणवरे आडनावाचे सरदार सुद्धा होते. तशाच पद्धतीने मलोजी रणवरे मलोजी रणनवरे आणि त्यांचे दोन पुत्र कृष्णाजी आणि बहिर्जी रणनवरे हे सुद्धा रायगडावर महाराजांच्या सेवे सेवेला उपस्थित होते अ, असा उल्लेख सापडतो. तशाच पद्धतीने पानिपतच्या बखरीमध्ये अ, पानिपतमध्ये जे नामांकित सरदार धारातीर्थी पडले त्यांची जी एक पन्नास साठ सरदारांची यादी आहे त्याच्यामध्ये चार रणनवरे सरदारांची नावे येतात. त्यापैकी हिरोजी रणनवरे, जैतजी रणनवरे, मानाजी रणनवरे आणि भिकाजी रणनवरे अशी ती नावे आहेत.